हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक असा टॉपिक घेऊन आले आहे जो इतका महत्त्वपूर्ण विषय आहे पण फारसा कोणाला माहीतच नाही आहे आणि त्याचा देखील एक जो असर आहे किंवा त्याचा जो आपल्याला फरक दिसतो तो अप्रतिम आहे. हा एक चेहरा आहे असं आपल्याला म्हणता येईल, जो भगवान शिवशंकरांचा अतिप्रिय गण आहे. भगवान शंकरांचे जे गण आहेत, नंदी वगैरे अनेक गण आहेत, त्यामधीलच अतिशय प्रिय असणारा हा गण आहे. आणि आजच्या आपल्या या कलियुगामध्ये या ज्या गणाची खूपच आपल्याला गरज आहे किंवा खूपच आवश्यकता भासते, तर याचे काय नाव आहे, कोण आहे हा, तर कशासाठी म्हणजे एवढा ह्या गोष्टीचा आपल्यासमोर केलेला मी उलगडा आहे, हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे आपण आज सर्व एक डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत एका कथेद्वारे. तुम्हाला पौराणिक कथा मी थोडीशी सांगणार आहे जी खूपच इंटरेस्टिंग आहे. पण त्याआधी आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. प्रथमच आज आपला व्हिडिओ पाहताय तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचे बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून नवनवीन जे माझे व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वप्रथम तुम्हाला सांगते की व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. व्हिडिओ जरी थोडासा मोठा झाला तरी मला जे काही सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत जे पोहोचवायचं आहे तो टॉपिक, तो जो विषय आहे तो महत्त्वाचा आहे. तर आता यासाठी आपल्याला ही जी कथा मी सांगणार आहे तर त्यामध्ये जो हा आपण पाहणार आहोत गण, त्याचं नाव आहे कीर्तीमुख. कीर्तीमुख काय आहे किंवा एखाद्या मी तुम्हाला आत्ता स्क्रीनवर दाखवलेला आहे हा जो चेहरा आहे तो कोणत्या राक्षसाचा तर नाही ना, किंवा एखाद्या राक्षसाप्रमाणेच दिसणारे हे कीर्तीमुख काय आहे काय नेमकं की ज्याला देवांच्या देखील वरचे स्थान मिळालेले आहे. हो, देवांच्या वरचे स्थान या कीर्तिमुखाला मिळालेले आहे. साक्षात शिवाचा असा हा गण ज्याचे मुखच आहे, फक्त फक्त चेहरा आहे. आणि प्रत्येक शिवमंदिरात, मोठमोठ्या मंदिरात देखील आतमध्ये जाण्यापूर्वी याचं पूजन केल्याशिवाय आपल्याला आतमध्ये जाता येत नाही अशी मान्यता अनेक ठिकाणी आहे. तर कोण आहे हा चेहरा ज्याचे चित्र आजकाल आपण अनेक मोठमोठ्या बंगल्यांवर देखील लावलेले पाहतो, अनेक दुकानांमध्ये मोठमोठ्या पाहतो. काही माहीत नसताना या गोष्टींच्या ज्या आहेत प्रथा रूढ आहेत, तर त्याचीच माहिती आपण आज घेणार आहोत.
तर शंकराचा अतिशय प्रिय असा हा गण ज्याचे नाव किर्तिमुख आहे, त्याबद्दल आपल्या पुराणामध्ये असे सांगितलेले आहे की या राक्षसाला किर्तिमुख नाव हे कसे मिळाले. तर एकदा असुर राजा जलंधर, आता जलंधर राजा हा बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत आहे, जे शंकराचा जो कार्यक्रम वगैरे लागतो टी व्हीला, जे पाहत असतील त्यांना माहीत असेल जलंधरचं युद्ध वगैरे. तर जलंधर हा तिन्ही लोकांचा राजा बनला होता. श्रीमद देवी भागवत या महापुराणात सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला ही कथा सांगत आहे. या जलंधरचा जन्म समुद्र मंथनानंतर झाला व एकदा इंद्रदेवांच्या वाईट वर्तनांमुळे शंकरांना खूप क्रोध आला होता त्यांचा. तेव्हा त्यांनी तिसरे नेत्र उघडले होते इंद्रदेवांना भस्म करण्यासाठी. पण इंद्रदेवांनी खूप क्षमा मागितली, क्षमा याचना केली. त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी तिसऱ्या नेत्राची दिशा त्यांनी समुद्राकडे वळवली, म्हणजे शंकरांनी समुद्राकडे वळवली ही नजर, व त्यामुळे भयानक असा विस्फोटक समुद्रात झाला. त्यातून एका बालकाचा जन्म झाला व भयानक असा अक्राळ विक्राळ तो बालक त्याच्या ओरडण्याच्या आवाजाने विश्वामध्ये भयानक अशी गर्जना झाली, भयानक भयगर्जना झाली. व त्यानंतर त्या बालकाचे संगोपन समुद्रदेवांनी केले, त्याचे पालनपोषण केले. तर त्याचेच नाव जलंधर असे ठेवले व तो मोठा झाल्यावर त्याला दैत्यगुरु शुक्राचार्यांकडून समुद्रमंथनामध्ये कसे छळकपटाने असुरांची हार झाली ही कथा त्याला समजली. म्हणून त्याने चिडून सरळ वरती स्वर्गामध्ये इंद्रदेवांशी युद्ध करून तिथला राजा बनला तिन्ही लोकांचा व सगळीकडे त्याने हाहाकार माजवला. त्यामुळे एकदा त्याने काय केलं, अशा अनेक गोष्टी आहेत की त्यांनी देवतांना खूप त्रास वगैरे दिला. एकदा तर त्याने देवी पार्वतीला आपली पत्नी बनवण्याचे ठरवले. त्यामुळे त्याने एकदा शिवशंकरांजवळ आपला जो दूत आहे म्हणजे राहूला तिथे पाठवले. आपला दूत राहू हा तिथं गेल्यानंतर त्याने भगवान शंकरांना त्याने जसं वर्णन केलं होतं किंवा जे लिहून दिलं होतं पत्र ते तिथे वाचून दाखवलं. यामुळे भगवान शंकर अतिक्रोधित झाले व अक्राळ विक्राळ रौद्र रूप धारण करून या रूपामध्ये येऊन त्यांनी आपल्या तिसऱ्या नेत्राच्या अग्नीने, म्हणजे तिसरं नेत्र त्यांनी उघडलं व त्या आगीने एका राक्षसाला प्रकट केले व त्याच्या आकाराच्या वर्णनानुसार, म्हणजे त्याचा जो आकार होता अक्राळ विक्राळ, त्या वर्णनानुसार असे सांगितले जाते की त्याचे शरीर खूप विशालकाय होते, एखाद्या सिंहाप्रमाणे खूप विशालकाय असे शरीर, दात वगैरे मोठे, लाल लाल डोळे, एवढे मोठे भयानक शरीर की त्या रूपाची कल्पना देखील आपण करू शकत नाही. त्या राक्षसाला जलंधरच्या दूताला म्हणजेच राहूला खाण्याची आज्ञा शिवशंकरांनी दिली.
पण राहूने शिवशंकरांना क्षमा मागितली, क्षमेची भीक वारंवार तो मागू लागला. म्हणून दयाळू असलेले असे भोलेनाथ त्यांनी राहूला क्षमा केले व तो तेथून पळून गेला. पण हा अकराळ विक्राळ राक्षस ओरडतच राहिला होता की मी आता कोणाला खाऊ, मला भूक लागली आहे, असा सारखा वारंवार तो ओरडत होता. तेव्हा भगवान शंकरांनी सहजच त्याला सांगितले की तू स्वतःलाच खा, तुझेच शरीर तू खा, तुला एवढी भूक लागली आहे तर. एवढं म्हणून ते माघारी वळले व फक्त दोन तीन पावले चालले तोपर्यंतच त्यांना हाडांच्या कडाकडा मोडण्याचा आवाज आला व मागे वळून ते बघतात तर काय, केवळ त्या राक्षसाचा, त्या असुराचा चेहराच शिल्लक राहिलेला होता. व त्यामुळे शंकरांनी त्याची आज्ञाधारक वृत्ती पाहून त्याला किर्तिमुख हे नाव दिले. किर्तिमुख म्हणजे काय, तर किर्तिमुख म्हणजे गौरवशाली रूप, गौरव करावा असे मुख. कारण भक्तीच्या अनेक परिभाषा आहेत, त्या जर मी आता इथं सांगत बसले तर खूप मोठा व्हिडिओ होईल. भक्तीच्या अनेक परिभाषेमधीलच आज्ञा पाळणे हे देखील त्यामध्ये येते. म्हणूनच भगवान शिवशंकर त्यावर प्रसन्न झाले व त्याला वरदान दिले की तू माझा अतिप्रिय गणांपैकी एक होशील व तुझ्या पूजेविना मला कोणीही प्रसन्न करू शकणार नाही. परंतु इकडे किर्तीमुख भगवान शिवशंकरांना म्हणत होता की माझी भूक अजून पण क्षमली नाहीये, मी काय करू? तेव्हा शंकर म्हणाले की तू पृथ्वीवरील जो पण मनुष्य घमंडी, ईर्ष्या, क्रोध, लालच, अहंकार हे सर्व घेऊन माझी पूजा करायला मंदिरात येईल किंवा माझ्याजवळ येईल तेव्हा तू हे सगळे नकारात्मक विचार व हे सगळं तू खाऊन टाक, यामुळे तुझी भूक क्षमत राहील व असा कोणीही दुष्ट व्यक्ती तुझ्या नजरेपासून वाचणार नाही, असा वर त्यांनी कीर्तिमुखाला दिला. म्हणूनच मंदिराच्या प्रवेशद्वारावर याची स्थापना केलेली आढळते. मोठमोठ्या मंदिरांमध्ये साऊथमध्ये जास्त दिसतो हा प्रकार, आपल्या इकडे उत्तर भागामध्ये जास्त हा प्रकार दिसून येत नाही. व पौराणिक कथानुसार असे सांगितले पण जाते की शंकराचे भक्त रावण, रावणाच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील मोठे कीर्तिमुख लावलेले होते व दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या प्रवेशद्वारावर देखील ही कीर्तिमुखाची प्रतिमा लावलेली आढळते. म्हणूनच ही परंपरा हळूहळू पुढे चालत राहिली व आज आपल्याला कीर्तिमुख लावण्याचा सल्ला अनेक मोठमोठे ज्योतिषशास्त्री देताना दिसतात की हे लावल्याने सगळी नकारात्मकता, दुष्ट वाईट नजर, करणी, जादूटोणा यांपासून बचाव व्हावा यासाठी कीर्तिमुखाची प्रतिमा आपल्या दरवाजावर लावली जाते. याचं हे मुख्य कारण आहे. आणि ही जी प्रतिमा आहे तुम्ही बाजारातून घेऊ शकता, पंचधातूची देखील मिळते किंवा साध्या अशा प्रतिमा ज्या मी तुम्हाला आत्ता दाखवल्या चित्रांमध्ये त्या देखील मिळतात.
तर हा होता आपला आजचा विषय. तुम्हाला कसा वाटला? जर आवडला आजचा व्हिडिओ तर नक्की लाईक करा व अनेक जणांना तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.